नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर कोण नवीन असत तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी आता आम्ही दुपारच्या टायमिंगला मांगराकडे येलो, मी आणि माझी मम्मी. तर मधीच अचानक होचं कारण असं झालं की काल दोन दिवस झाले, बरेच दिवस झाले पावसाचं वातावरण असा आणि पाऊस लागत पण असा. परवाच्या दिवशी तर खूपच पाऊस लागलो. मी या व्हिडिओ अपलोड केला त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असताना वीज वगैरे कशी चमकावते ती. कोकणातलं तो आमच्या हडसल्या साईडचो पहिलोच पाऊस होता, पहिला ह्या पावसाळ्यातलो. तर आम्ही त्या पावसात मजा लुटलूच. तर आता बारीक बारीक शिवरा गळा होती म्हणून आम्ही मांगराकडे गेलो. आमच्या आमका कवळा जाळूचे असतात, दोन वापले असतात, तर म्हणजे जा अजून असतात पण मम्मीने आपले दोनच वापल्यांका सकाळी कवळा टाकलेली असतात, तर ती कवळा जाळूची असतात. आणि ती कवळा आम्ही कित्याक जाळतलो तर आपण मी तुमका सांगताय. कारण की कसं हा मंडळी, जर पाऊस आता दोन दिवस पाऊस लागताच, आता पुढे कसं आता मे महिनो पण सरत इल्लेलो आसा, त्याच्यामुळे लोकं कशी सगळीच जण आम्ही जाऊ का तुम्ही जा पेरूक बघतले तरवो. आणि तरवो चांगलो येण्यासाठी अशी जी कवळा असतात ती वापलेतनी जाळूक होई. आणि त्याच्यानंतर मसो जो असता म्हणजे जा जळल्यानंतर जा सगळा रवता तेका मसो म्हणतात, तो मसो लागी करूचो असता. मगे त्याच्यानंतर मगे भात वगैरे पेरूचो असता, त्याच्यानंतरच मगे भात वगैरे ते वापले जर पेरलास ना तरवो वगैरे तर तो चांगल्या प्रकारचो येता. आमच्याकडे जास्त करून आम्ही अमानी भात असतो तर अमानीचो तरवो लायतो. गेल्या वर्षीपासूनच आमची मम्मी अमानीचा भात करता जास्त करून. बाकी मसुरा वगैरे त्या काय असतात एक दोन वापलेंका. तर आम्ही आता मांगराकडे पोचलो. आज दोनच आपल्यांका घालूच असा, पाठी पुढे मगे घातला, कारण की गरमीत म्हणजे एकतर खूप गरम जाता, पाऊस लागता त्याच्यामुळे, आणि आगीत कडकडाचा म्हणजे डेंजर असता खूपच गरमी, सगळी हीट बाहेरच पडतली हा. पहिल्यांदा जाऊया आधी वापलेतनी कवा टाकली असतात ते आग घालूया पाऊस येऊच्या आधी. पाऊस येतो होणार आम्ही घाई मारून इलो तर ता काम उरकून घेऊया. तर अशी आग लावून घेऊया.
आणि तो खिडू तो खिडू तुझ्या जागेवर रिकामी आता टाक.
बारीक बारीक पाऊस चालू झाल्यामुळे आमका धावत बेगिना निर्णय घेऊन येऊचो लागलो, नाही तर व्यवस्थित स्वयं जाणार असता सगळा. काय होलप मारूक चालू झालो आगीचो. बारीक बारीक पाऊस येता चालू म्हणजे पाऊस बारीक बारीक शिवरा गळतच आपली. पाऊस आपला काम करता, आम्ही उतला आम्ही आपला काम करून घेऊया. दुपारी जर घातलेला तर बरा होता गे, पण आम्ही दुपारी घालूक नाही. आग पेटा ती गवात होता तर पटकन जळला. एकदम गरम आगीचो ह्या बसता. मम्मी हडसल्या खालच्या आपलेत आग घालता.
येता जाता पाऊस, बारीक बारीक लागता खरा. नाही येवचो गे. आगीचो इतको होलप मारलो ना की पूर्णपणे माका बघू शकता घाम इलो असं पण अंगासून पाणी वत्ता, कारण की मी फोटो काढूक तिच्या आगीकडे गेलेलं आहे, त्याच्यामुळे खूप असा गरमी झाली पूर्णपणे बॉडीमध्ये. आग घातल्यामुळे असं पण एकदम धुकट पसरलं, धुका धुका कसं झालं तुम्ही बघू शकताय. आणि खूपच असा घुसमाटल्यासारखा वाटता. सगळीच जण अशा प्रकारे आपल्या आग वगैरे घालतात तर याची तयारी करण्यासाठी.
आता दुसऱ्या आपल्यात आग घालूक जाऊ काय, दुसऱ्या आपल्यात आग घालूक जाऊ काय वांग्याची.
ह्याच्यात झाला बस, आता येऊ दे एकत्र काय मग.
हम्म. हम्म. संध्याकाळी थंड झाला निवला काय ह्या करू काय.
तर आग घालून झालेली आहे आमच्या. आता मी दुसऱ्या आपल्यात जातो तडे आणि बघू शकताय माका किती गरमी झालेली आहे, सगळी अंगातली हीट बाहेर पडली आगीसून, कारण की खालती पण आग घातलेलो आणि हडे पण आग घातलेलो, त्याच्यामुळे खूपच गरम झाले आणि वरती डोक्यावरती सूर्य पडलेला असा. तर तडे जाव्याने तडसा पण काम उरकून. तर जरा वेळ आगीचो बरो ह्या धग खाऊन मम्मीन माका आंबो दिला आणि ढोकाचो असा पण मस्त लागता आंबो खाऊन. मग तडे मांगराकडे जाऊ काय वरती.
पोळीची झाडू केलो बघ,
मस्त गोड.
पोळीची झाडू
आणि मम्मीन आमच्या नाळाची जी पोय असता त्याची झाडू केला ना, आणि ती तडे झाडू मारता खाली.
कोण माहीत सारखे करू काय गळणार नाही तर येऊन तर वाळी होणार ते होणार होते वेळ सारखे करू. हो इले काय गवात भरूचा टाइम
आगीचो हुलप बसल्यामुळे माझं तोंड एकदम असा म्याव झालेला असा. मग खूपच पाठच्या साईडनं जेव्हा मी उभ्या राहिलं तेव्हा खूपच असा एकदम सगळी आगीचो हुलप बसतो आणि कसा वारा लागत आहे, त्याच्यामुळे आग नेमकी खडे जाय वाऱ्यासकट ते समजा नाही.
येतले आता सोमवार पुढच्या सतरा अठरा एकोणीस तारखेला.
पाटकडसून आग लागते तेव्हा भयंकर असा पूर्ण बिर्ण माझ्या डोक्या असा दुकान येत आणि असा वेगळाच जाता. फोन पण बरो तापलो असा.
दार किती घेतलं मम्मी? ह्या आमच्या वाड्याचं दार घेतलं ना मम्मी, दार पण जातं.
दार पण जाळून टाकू.
आग आता शांत झालेली असा आणि आगीत भयंकर बघा त्रास झालेला असा, असं माका भीती वाटतं आजार वगैरे पडाक जातं, कारण की तकली बिकली म्हणजे दुखता खडे, मेंदू बिंदू गरम जात तर फुटात, आधीच बारीक असतला. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जळल्यानंतर एका मुसो म्हणतात तो. आता आता कसा गरम असा, जेव्हा उद्या माझ्या मते उद्याच उद्या मग हे असो बारक्या झाडवानीन एकत्र करू आणि मग जेव्हा कधी पाऊस लागात वीस मेपर्यंत किंवा त्याच्या बाहेर त्याच्यानंतर मग ह्या करू काय तर रोप पेरूक घेऊ कयो. तर बघू शकता अशा प्रकारचा मस्तपैकी ह्या सगळा जळलेला असा, काठी तितक्या रवलेल्या असतात. यासाठी गवात टाकलं टाकलं जातं, त्याच्यामुळे त्या लगेचच असा जळान गेला बाहेर. डोक्यावर कसा कडाक्याचा ऊन असल्यामुळे आगीचा अजून जास्तच अशी आगीत गरमी झाली. ह्या आपल्यात तर पूर्णच घातलो आणि ह्या आपल्यात कसा फक्त हिसरच घातला ना, कारण की ह्या वापल्याचे आमचे दोन भाग झालेले असतात. तुम्ही बघू शकताय ही साईड जी असा ती आमची असा आणि ही जी मधी मेर असा हडसून ही वापली आमच्या काकी काणी म्हणजे काकांकाणी असा वाट्याची आमची वापली असा. पहिली एकच होती, लांबच्या लांब होती ही, आता दोन त्याचे भाग केलेले असतात. मम्मीने आमच्या दार जाळला नाही लागले माग. तर आता आम्ही इलो शीतलांच्या मांगराकडे. त्यांच्यानी कालच सगळा जो गवत होता जी उडिया दिसतात मागे त्या म्हणजे गवात, त्या गवात पाऊस येतो त्याच्यामुळे त्या पुढच्या सोयीसाठी त्यांच्यानी मांगरात भरान ठेवलेला असता. तर चला मी तुमका दाखवते मांगर किती भरलेला गवतान तो. तर बघू शकता तुम्ही पूर्णपणे सगळा त्यांच्यानी वरसून नळ्यापासून पूर्ण जो त्यांचा मांगर होता तो पॅक झालेला असा गवात भरून गुरांच्या सोयीसाठी.
सोलू काय तुका तांबडी सोलूक सांगायला.
तर मंडळी आता मी शीतलांच्या मांगराकडे येले.
मारलं माझे.
शीतलांच्या बारक्या वासरू असतात त्या वाड्यातच राहतात, तुम्ही बघू शकता आणि एकदम शांत असा.
विनायक इकडे हे बघ ते सोल. हे घे ना मयुरेश.
धन्यवाद मंडळी तुम्ही सर्वांनी माझा ब्लॉग बघितल्याबद्दल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माका भरभरून सपोर्ट करा. आता भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye.